आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
मुंबईतला एकमेव दर्जेदार पुनर्वसन प्रकल्प. शरदपवार यांच्या हस्ते प्रबुद्ध नगर पुनर्वसन प्रकल्पाचे लोकार्पण, 1000 घरांचे स्वप्न साकार. चेंबूरमधील प्रबुद्ध नगर येथे उभारण्यात आलेल्या अत्याधुनिक 1000 सदनिकांच्या पुनर्वसन प्रकल्पाचा भव्य लोकार्पण सोहळा संपन्न. झोपडपट्टी पुनर्वसनाच्या क्षेत्रात तो मुंबई शहरातील एकमेव आणि अद्वितीय प्रकल्प ठरणार आहे. या ऐतिहासिक समारंभास विविध राजकीय पक्षांचे खासदार, आमदार आणि ज्येष्ठ नेते उपस्थित राहून यांनी या प्रकल्पाचे कौतुक केले. अखेर घरधारकांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला भेटला. या प्रकल्पासाठी अहोरात्र झटणारे स्वप्नाचे शिल्पकार संस्थापक अध्यक्ष स्व. प्रकाश भोसले, शरदपवार अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, चंद्रकांत हंडोरे माजी मंत्री व ज्येष्ठ नेते काँग्रेस, अनिल देसाई खासदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राहुल शेवाळे माजी खासदार शिवसेना शिंदे गटा, संजय पाटील खासदार, सचिन अहिर आमदार महाराष्ट्र विधान परिषद, प्रसाद लाड आमदार महाराष्ट्र विधान परिषद. याप्रसंगी मान्यवरांनी या प्रकल्पाचे कौतुक केले. लोकांच्या घरासाठी झटणारे व लोकांचे घराचे स्वप्न पूर्ण करून देणारे लोकांचे लोकप्रिय नेते निलेश प्रकाश भोसले यांचे घर मिळाल्याबद्दल लोकांनी त्यांचे मानले आभार. निलेश प्रकाश भोसले अध्यक्ष डॉ. बाबासाहेब आंबेडकर SRACHS.
लोकप्रिय खासदार राहुल शेवाळेजी, देशाच्या कष्ट करण्याची सोय देशाच्या कामाचा उपयोग करून लोक या ठिकाणी येत आहेत. महाराष्ट्रामध्ये काही भाग हा दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो.
यांचा सत्कार करावा. सत्कार समारंभ होत आहे साहेबांचा. कृपया जोरामध्ये टाळ्या होऊन जाऊन द्या. आज या मंगलदायी प्रसंगाला साहेबांनी स्वतः हजेरी लावलेली आहे.
आणि त्यांच्या चाव्या सुद्धाही इथे त्यांना देण्यात येतात आणि आपण बघू शकता इकडे.
माझं घर मला भेटलं. आयुष्यात असा विचार केला नव्हता की स्वतःचं घर होईल मुंबईमध्ये. मला अभिमान आहे की माझं स्वतःचं घर या प्रबुद्ध नगरमध्येच आहे म्हणून.
किती दिवस वाट पाहायला लागली तुम्हाला?
14 वर्ष झालं मी वाट पाहिली. त्याच्यानंतर मला आता कुठं हे लेटर भेटलंय माझ्या हक्काच्या घराचं. खूप आनंदित आहे मी.
आपल्याला 1000 आला तर लेटर द्यायचे, मात्र एक
मारो, एकदम सीधा हो जाओ.
बहुत खुश.
कितने साल के बाद मिला है घर आपको?
हाँ?
कितने सालों बाद?
10 साल.
10 साल के बाद घर मिला है.
10 साल के बाद.
कितना घर मिला है?
एक.
एक घर मिला, बहुत खुश है ना?
रूम नंबर 17. कारवारी पांडुरंग बडेकर. 17वां माला 10 नंबर है.
हे निलेश भोसले.
तुमचं काय नाव आहे?
तुमचं नाव काय?
सुभिद्रा.
9 वर्ष.
घर भेटलं?
प्रकाश भोसले साहेबांमुळं.
हा, तर किती संघर्ष करावा लागला?
9 वर्ष करावं लागलं संघर्ष.
9 वर्ष.
हा.
वाटलेलं होतं की घर आम्हाला एवढं सुंदर भेटेल?
नाही नाही, वाटणार होतं भेटणार.
वाटलेलं होतं. मग आज एवढी सुंदर बिल्डिंग बघून काय वाटतं?
एकदम खुशी झाली एकदम.
एकदम खुश आहात.
हा.
आनंदाचा क्षण आहे आमच्या सर्वांसाठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर SRA गृहनिर्माण संस्थामध्ये राहणाऱ्या 1000 नागरिकांसाठी आणि या संस्थेची संस्थापना किंवा ज्यांनी हा संकल्प केला, हे स्वप्न पाहिलं की 1000 कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे. पुनर्वसन होत असताना फक्त सिमेंटाचे घरं उभं नाही राहिले पाहिजे, तर त्यांचं राजमहालासारखे घरं उभं राहिले पाहिजे, अत्याधुनिक सुविधा असले पाहिजेत. ज्या पद्धतीने ज्या अडचणीचा संघर्ष आमच्या आयुष्यात आला, आमच्या भविष्याच्या पिढीच्या आयुष्यात येऊ नये, हे एक संकल्प होता, हा एक स्वप्न होतं. त्या स्वप्नाची पूर्तता आज कुठेतरी झालेली आहे. हृदय आनंदाने वाहून गेलाय. प्रत्येक माणसाच्या चेहऱ्यावरती, डोळ्यामध्ये त्याचा हास्य जे आहे, त्या हास्याची करोडोपेक्षा छोटी किंमत नाहीये. आणि त्याचं कारणही आहे की त्यांना त्यांच्या स्वप्नाचं अधिकाराचं घर आज तिकडे मिळतंय. आणि त्याचंही आम्हाला जे आज भाग्य लाभलं की आदरणीय शरदचंद्र पवार साहेब, त्यांच्या सुविद्य पत्नी आदरणीय प्रतिभा काकी पाटील या दोघांनीही आम्हाला या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून जे त्यांचा मोलाचा वेळ दिला आणि आमच्या आनंदामध्ये सामील झाले, त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आम्ही आभार व्यक्त करतो.
किती अडचणीच्या समोर जावं लागलं?
निश्चितपणे संघर्ष मोठा होता. ज्या पद्धतीने आपण बोलले की एका घरामध्ये दोन भावंडांचं जमत नाही, आम्हाला 1000 कुटुंबाशी जुळवून घ्यायचं होतं. 1000 कुटुंबामधल्या प्रत्येक भावाशी जुळवून घ्यायचं होतं, प्रत्येक बहिणीशी, प्रत्येक माऊलीशी जुळवून घ्यायचं होतं, तिला विश्वास द्यायचं काम करायचं होतं. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्रकाश भोसले साहेबांनी तो विश्वास दिला, सगळ्यांना शब्द दिला आणि त्यांच्यावरती लोकांनी विश्वास ठेवला की ह्या व्यक्तीला याच्यावरती आम्ही विश्वास ठेवू. त्यांनी स्वतःच्या घराची चावी त्यांच्या हातात दिली, घरं तोडण्यासाठी कबुली दिली आणि त्या विश्वासाचं आज खऱ्या अर्थाने सोनं झालंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर SRA गृहनिर्माण संस्था प्रबुद्ध नगरमध्ये 1000 लोकांना आज घरं मिळत आहेत. निश्चितपणे मोठा संघर्षाचा विषय होता. अनेक BMCच्या अडचणी आल्या, कधी सोसायटीला एकत्रित करण्याच्या अडचणी आल्या, लोकांना समजून सांगण्याच्या, कन्व्हिन्स करण्याच्या अनेक अडचणी आल्या. कधी SRA मध्ये आम्ही ज्या पद्धतीने सांगितलं, एखाद्या व्यक्ती मेल्याच्या नंतर त्याचं वारस नोंद करण्याची अडचण असेल किंवा ओसी मिळवण्यासाठी अडचण असेल, अनेक अडचणीचा सामोरे केल्याच्या नंतर आज कुठेतरी हा आनंदाचा क्षण तुमच्या सगळ्यांच्या विटनेसमध्ये किंवा तुमच्या सगळ्यांच्या स्वाक्षरीने आम्हाला पाहायला मिळतोय, यासारखं आमचं मोठं भाग्य नाही.
नेमकी अनेकांचे प्राण दगावले, कारण की आजचा सोहळा, आजचा दिवस त्यांना बघायला नाही भेटला, कारण की त्यांचं स्वप्न होतं ते आज कुठेतरी मध्ये नाहीये, आपण त्यांना मिस करतात.
दिवाळीसारखं निश्चित रूपाने आज आम्ही त्या सर्व प्रत्येक नागरिकाला ज्याने आमच्यावर विश्वास ठेवला, त्यांचं घर रिडेव्हलप करण्याचा आम्हाला अधिकार दिला, आमच्या सोबत ते खांद्याला खांदे लावून उभं राहिले. परंतु आज दुर्दैवाने, योगायोगाने आमचा वाईट दिवस आहे की ते आमच्या सोबत नाहीयेत, परंतु त्यांचा आशीर्वाद होता, त्यांचं सहकार्य होतं, म्हणून आज हा आम्हाला सोन्याचा दिवस पाहायला मिळतोय. त्या सर्वांना माझ्या वतीने मी भावना श्रद्धांजली व्यक्त करतो.